देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
चिंचवे शाळेतील गुपित सोहळा, सगळे थक्क, आशीर्वादाचा चमत्कार, खरंच काय घडलं? गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद शाळेत उपक्रमांची रेलचेल, आजीबाबा दिन सोहळ्याने भारावले वातावरण. चिंचवे येथे गणेशोत्सवानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. पाककला, रांगोळी स्पर्धा, मातीपासून गणपती तयार करणे तसेच आजीबाबा दिन या उपक्रमांनी शाळा परिसरात आनंदाचे व भावनांनी ओथंबलेले वातावरण निर्माण झाले. आजच्या कार्यक्रमात अनेक आजीबाबांचे शाळेत आगमन झाले. व्यासपीठावर त्यांच्या नातवंडांच्या हस्ते चरण धुवून, हळदी कुंकू लावून व पूजन करून सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. नातवंडांच्या डोक्यावर हात ठेवून आजीबाबांनी दिलेले आशीर्वाद हा प्रसंग अतिशय भावनिक व संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे अनमोल मार्गदर्शन सन्माननीय मुख्याध्यापक सोमवंशी सर यांनी केले. कार्यक्रमाची सुंदर प्रस्तावना आहेर मॅडम यांनी केली. मनोहारी सूत्रसंचालनाची जबाबदारी शीतल गांगुर्डे मॅडम यांनी समर्थपणे पार पाडली. तसेच निकिता पवार व गांगुर्डे मॅडम यांनी आपल्या प्रेरणादायी विचारांद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर शिक्षक देवरे सर, बच्छाव सर, प्रबोध देवरे यांनी सुंदर असे व्यवस्थापन केले. यावेळी यशवंत वाघ, तुळशीराम वाघ, बाळू पवार, मोठा भाऊ पगारे, भगवान पवार, बाळू अहिरे, शालेय समितीचे माजी अध्यक्ष सुनील पगारे, सोनू जगताप, बाळू पानपाटील, अशोक पानपाटील यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील सरपंच, पालक व ग्रामस्थांनीही या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. मुलांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, संस्कार, परंपरेची जाण व आजीबाबांशी भावनिक नाते दृढ झाले. अशा उपक्रमातूनच मुले घडतात आणि समाजात सांस्कृतिक सलोखा वाढतो, असे ग्रामस्थांचे मत होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायचं. खूप खूप शिकून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.